रावेर लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांच्या मतदारसंघाबाबत मुख्यमंत्री व मंत्री गिरीश महाजन यांच्यात तब्बल तासभर चर्चा झाली. रक्षा खडसे यांना उमेदवारी दिल्याने खडसे कुटुंबियांचे विरोधक असलेले आणि सध्या शिंदे गटात असलेले मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील नाराज असल्याचं बोललं जात होतं. तसेच जिल्ह्यातील लोकसभेच्या समीकरणामुळे विधानसभेतील इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. भाजपला अजित पवार गटाचे बळ मिळाल्याने शिंदे गटाच्या नेत्यांवर भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्याची वेळ आली आहे. त्यातच एकनाथ खडसे यांची सून असलेल्या रक्षा खडसे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार ठरत नसल्याने खडसे कुटुंबियांशी फारसे जमत नसलेल्या चंद्रकांत पाटील यांनी स्वतःला प्रचारापासून दूर ठेवले होते. मात्र स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांनीच जळगाव गाठत यावर तोडगा काढल्याने शिंदेची शिवसेनाही रक्षा खडसे यांच्या प्रचाराला लागल्याची माहिती आता अंतर्गत गोटातून मिळते आहे.